जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
धान्य पुरवठा विभागाचं मुख्य कार्यालय हे पूर्वीपासूनच नाशिक रोड या ठिकाणी आहे. मात्र काही महिन्यांपूर्वी ते सी बी एस इथे स्थलांतरित करण्यात आलं होतं. दरम्यान हे कार्यालय तिसऱ्या मजल्यावर असल्यानं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधवांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे तिसऱ्या मजल्यावर असलेलं हे कार्यालय तळमजल्यावर स्थलांतरित करण्यात यावं अशी मागणी क्रांती सेना मिशनच्या वतीनं करण्यात आली आहे.
मी कैलास मारुती चव्हाण. आज आम्ही सर्व दिव्यांग बांधव, आज ज्येष्ठ नागरिक असो, नाशिक जिल्ह्याचे जे काही दिव्यांग बांधव असो, ज्येष्ठ नागरिक बांधव असो किंवा सर्वसाधारण व्यक्ती, यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आज आजचे. आणि इतर सर्व लोक आज भाऊ पण आणि इतर अपंग महिला आणि दिव्यांग पुरुष आणि दिव्यांग बांधव सर्व कलेक्टर साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. काय निवेदन देण्यात आलं की दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक का काम कामकाजासाठी त्यांना सेपरेट बेड, त्यांचे सोडण्यासाठी, त्यांचे मार्ग सोडवण्यासाठी, त्यांना मिळण्यासाठी तळमजल्यावर त्यांचं ऑफिस व्हावं असं आम्ही तळ कलेक्टर साहेबांनी एक निवेदन देण्यात आलं. दुसरं निवेदन असं देण्यात आलं की धान्य पुरवठा विभाग नाशिक रोड येथे पुन्हा ते स्थलांतरित करण्यात यावं आणि दिव्यांग बांधव व ज्येष्ठ नागरिक यांना धान्य पुरवठ्यातील कामकाजात होणारी धाव धडपड थांबवण्यासाठी सी बी एस ते तिसऱ्या मजल्यावर जे धान्य पुरवठा विभाग ठेवण्यात आला तो तळमजल्यावर घेण्यात यावा, असे आम्ही तीन तीन प्रकारचे निवेदन देण्यात आले. आज कलेक्टर साहेबांनी सांगितले की तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील, ज्या समस्या असतील, नाशिक जिल्ह्यातले दिव्यांग बांधव असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो का सर्वसाधारण व्यक्ती असो, त्यांनी आपले जे काही प्रॉब्लेम असतील ते एका कागदावर लिहून आम्हाला सबमिट करावं. आम्ही तत्काळ त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि जर साहेबांनी जर याचा पाठपुरावा नाही केला तर आम्ही ती किती सोमवारी आम्ही उपोषणला आपल्या उपोषणला बसणार आहे कलेक्टर ऑफिसवर. सर बोला आपण.
अ, कैलास भाऊंच्या नेतृत्वाखाली आज आज अ, कलेक्टर साहेबांना पत्र देण्यात आले. ज्येष्ठांसाठी वरती जाता येत नाही, ज्येष्ठांसाठी तर खाली पाहिजे आणि दिव्यांगांसाठी वर चढता येत नाही, त्यासाठी त्यांची खाली ऑफिस व्हावा.
फिरवा इकडे सर, इकडे फिरवा.
आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असं मला धान्य दुकान जे नाशिक रोडला होतं पहिलं तिथेच पाहिजे, यासाठी सर्व दिव्यांग बांधवांनी आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि कलेक्टर साहेबांचे बी अभिनंदन का कलेक्टर साहेब आमच्या दिव्यांगांसाठी, आमच्या गरीब बांधवांसाठी खाली आले, त्यांच्याबद्दल बी अ, मनापासून सर्व दिव्यांगांतर्फे अभिनंदन करतो आणि आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावी ही विनंती.
यस.
नाहीतर सोमवारपासून ज्या कैलास भाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत लागू. जय हिंद, जय क्रांती.
आणि.
धान्य पुरवठा कार्ड संबंधी अनेक समस्या येत असल्यानं दिव्यांग बांधव आणि ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी वारंवार ये जा करावी लागते. यातच कार्यालयाला लिफ्ट देखील नसून या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी येणाऱ्या लोकांना सहकार्य करत नाहीत. तसेच पैसे देऊन या ठिकाणी एजंट नेमण्यात आले असून अधिकारी आणि कर्मचारी हे केवळ एजंटने पैसे दिलेलीच कामं करतात असा गंभीर आरोपही यावेळी करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी देखील चौकशी होऊन कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.